गावदेवी प्रसन्न फ्रेंड्स कट्टा ग्रुप शिरवली ठोंडरे यांना आजच्या मैदानात जोड दिली आहे. गावदेवी प्रसन्न, गावदेवी प्रसन्न यशस्वी मिठून दाथिलकर अंतारली. चला पायथ्यावर चला. हे आमचे रोहितदादा पाटील यांचे आगमन झालेले. मांगरुल आपलंही मनापूर्वक आणि हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. सम्राट ससा बावल्याची नामांकित बैल त्यांच्या दावणीला सध्या तरी पळतायत. चला जाऊ द्या गाड्या, जाऊ द्या. ऐका गावदेवी प्रसन्न एकवीस.